सिंदेवाही येथील आठवडी बाजाराचा बदला चेहरा मोहरा, नगरपंचायतचे अध्यक्ष सदस्यांनी घेतला एक्शन मोड. सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत येथील आठवडी बाजारात हा टेकरी इंदिरानगर या मार्गावर भरत असतो. हा आठवडी बाजार चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठा बाजार असून येथे सिंदेवाही मूल नागभीड, चिमूर, सावली, बल्लारशाह, भिवापूर तालुक्यातील व्यावसायिक आपला व्यवसाय करायला येतात. या मार्गावर इंदिरानगर, टेकरी, वानरी, वाकल, जामासाळा, मोहाळी येथील नागरिकांना व शेतकरी शेतमजूर नेहमी याच मार्गाने जाव याव लागते. हा मार्ग वन वे असून काही दुकानदार आपले दुकान रस्त्याच्या बाजूला लावत होते. त्यामुळे वाहतुकीला नेहमी अडथळा निर्माण होत होता. वाहतुकीला व नागरिकांना अडथळा निर्माण नाही व्हायला पाहिजे म्हणून नगरपंचायत सिंदेवाही लोणवाहीचे अध्यक्ष भास्कर नन्नावार, उपाध्यक्ष पूजाताई रामटेके, बांधकाम सभापती दिलीप रामटेके, माजी उपाध्यक्ष मयूर सूचक व नगरपंचायतचे कर्मचाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून बाजाराचा चेहराच बदलवून टाकला. आठवडी बाजारात सर्व भाजीपाले, मसाले दुकान, फळ, कपडे, मन्हारी, हॉटेल, चिकन, मटन, मच्छी व्यावसायिकांना जागा नेमून देण्यात आली आणि सर्व व्यावसायिकांना सूचना देण्यात आले की नगरपंचायतने जे जागा नेमून दिली त्याच जागेवर आपली दुकाने लावावी. कुणीही रस्त्याच्या बाजूला आपले दुकान लावल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून सामान जप्त करण्यात येईल, अशी सूचना देण्यात आली. आज नगरपंचायतचे अध्यक्ष भास्कर नन्नावार, सदस्य व कर्मचाऱ्यांनी एक्शन मोड घेतला असून सर्वत्र त्याचे कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.